हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि बघा, मी 1 मीटरचा कपडा घेते इकडे आणि ना प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायचं आहे आज. मी तुम्हाला ये ना 9ची घडी आहे ते बी तुम्हाला दाखवते मी. असं काही डबल करून का कट करून घेते मी कपड्याला. आणि ना स्लीवसाठी हा यूज करायचा आहे. बघा आता 4 फोल्ड करून घेऊ आपण. सिंपल असं प्रिन्सेस कट मस्त ब्लाऊज आहे. इझी ट्रिकमध्ये तुम्हाला मी समजावून सांगते, खरं सांगते, व्यवस्थित तुम्ही जर लक्ष देऊन बघितलं ना एकदा तर तुम्हाला नक्की सेम असंच ब्लाऊज स्टिचिंग करता येऊ शकतं. आणि बघा मी इकडे ना शोल्डर घेते, 6 घेते शोल्डर, हे 6 घेतलं आहे. आणि हा मुंडा आहे ना, मुंडा पण 6 नाही 6.5 घेते, थोडंसं वाढवते. आणि हे टिक करायचं आहे व्यवस्थित राऊंडमध्ये. आणि हा पुढचा गळा घेते 6.5 घेते, 6.5 घेतलं. रुंदीला 2.5 घेते, वरून पण 2.5 घेते रुंदीला. 6.5 घेतला हा पुढचा गळा. 9ची घडी आहे, 2 इंच एक्स्ट्रा घेते, इथं 8.5 घेतलं, 1.5 इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी घेते. आणि असं साईडला मी कापून घेते आता थोडंसं. हे पण मस्त राऊंडमध्ये कापून घ्यायचं आहे. शोल्डर कट करून घेते आणि हा पुढचा गळा पण कट करून घेते. हा बघा, हा फ्रंट पार्ट आहे आता. आणि पुढे हुकचं ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट आहे. याचे 2 भाग करते मी. आणि बघा आता प्रिन्सेस कटचं मी ते पण कट करून दाखवते तुम्हाला. हे 3.5 घेतलं, हे 3 घेते, 2 इंच एक्स्ट्रा घेते आणि इथून 1.5 इंच सिधी लाईन घ्यायची, 1.5 इंच.
आणि ना आपल्याला असा ड्रॉ करून घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा. हे बघा, छान असं ड्रॉ करून घेतला की छान असं लाईन येते. हे 3.5 घेतलं आहे आणि या वरचा पॉईंट आहे ना 10.5वरती येतो. बघा तुम्ही, बरोबर आला आहे 10.5वरती हा जो पॉईंट आहे ना. बघा, मी तुम्हाला कट पण करून दाखवते. छान असं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग झालं आहे, बघू शकता तुम्ही. हा फ्रंट पार्ट तयार झाला. आता तुम्हाला बॅक पार्ट मी दाखवते. मटका गळा घ्यायचा आहे आणि पाट आहे ना 3ची, वरून पण बघा मी 3 घेते, इथून अडीच घेते, 4 घेते इथून राऊंड. हा बघा, हे 3 घेतलं, हे 4 घेतलं, याने 1.5 इंच घेतलेलं आहे. बघू शकता, छान असा गळा कट झालेला आहे, मटका गळा आहे मस्त. आणि बघा आता कट करून घेतला आहे गळा. हा मटका गळा झाला आहे मस्त छान असा. बघा तुम्ही, कटिंग करून घेतला मी. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आता रेडी झाला आहे. आता स्लीव पण कट करून घेऊ आपण. स्लीवसाठी ना थोडा जॉईंट द्यावा लागेल मला. रुंदीला कमी पडते कपडा, तर इथं मी ना असा कपडा एक्स्ट्रा घेते. आणि स्लीव त्यांची आहे 9 आहे, तर मला 10 घ्यायची. बघा 10 घेते, 1 इंच वाढवून घेते. 9 आली त्यांची, तर मी 10वरती इथं टिक केली आणि 3.5वरती इथं पण टिक केली. आणि फिटिंग आहे 4.5 फिटिंग आली आणि 1.5 इंच एक्स्ट्रा घेते. आणि जॉईंट येईल स्लीवला. आणि बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. एकदम साध्या सरळ सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. मला जेवढं येतं तेवढं तुम्हाला सांगण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.